या बातमीचे प्रायोजक आहेत Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
Solapur येथील प्रसिद्ध न्यूरोसर्जन डॉक्टर शिरीष वळसंगकर यांनी आत्महत्या केल्याने वैद्यकीय समुदायात खळबळ उडाली आहे. कुटुंबांच्या जवळच्या सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार डॉक्टर वळसंगकर यांनी मानसिक छळाला कंटाळून आत्महत्या केल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. डॉक्टर वळसंगकर यांच्या जवळच्या प्रियजनांनी असा आरोप केला आहे की जवळच्या नातेवाईकांकडून त्यांना सतत तुच्छ लेखण्यात येत होते आणि त्यांचा अपमान केला जात होता. त्यांचे मजबूत व्यक्तिमत्व आणि व्यावसायिक यश असूनही डॉक्टर वळसंगकर यांना शारीरिक आणि मानसिक छळाचा सामना करावा लागत होता. डॉक्टर वळसंगकर यांच्यावर नातेवाईकाने वयाने लहान असूनही 3 वेळा हात उचलला होता. नातेवाईक जवळचा असला तरी त्याने सार्वजनिक ठिकाणी अपमान करून डॉक्टर वळसंगकर यांचे मानसिक खच्चीकरण केले होते, ज्यामुळे मागील 1.5 वर्षापासून सुरू असलेल्या सततच्या मानसिक छळाला कंटाळून अखेर डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्या केल्याची माहिती समोर आली आहे. अटकेत असलेल्या मनीषा माने यांना डॉक्टर वळसंगकर यांचा अपमान करणाऱ्या नातेवाईकांनी प्रशासकीय पदावर पोहोचवले होते. त्यादेखील त्याच नातेवाईकांच्या हातातील प्यादे बनले होते. आत्महत्येच्या अगोदरच्या 2 दिवसाआधी डॉक्टर वळसंगकर यांनी विश्वासू मित्राशी फोनवर मनमोकळे केले होते. दोघात झालेल्या संभाषणात होत असलेल्या मानसिक त्रास, ताण, कर्मचारी सोडून जाणं आणि सततच्या मानसिक छळ झाल्याची माहिती मिळाली आहे. पोलीस सध्या या प्रकरणाचा तपास करत आहेत आणि पुरावे गोळा करण्यासाठी डॉक्टर वळसंगकर यांचा मोबाईल फोन ताब्यात घेण्यात आला आहे. कॉल रेकॉर्ड आणि चॅट्समधून त्यांच्या मृत्यूच्या परिस्थितीबद्दल महत्त्वाचे पुरावे मिळू शकतात. कुटुंबातील सदस्य आणि रुग्णालयातील कर्मचाऱ्यांवर सध्या संशय असून डॉक्टर वळसंगकर यांच्या जवळच्या असलेल्या मनीषा मानेला ताब्यात घेण्यात आला आहे. तथापि पोलिसांनी अद्याप तिचे आणि डॉक्टर वळसंगकर यांच्या मोबाईल फोनचे फॉरेन्सिक विश्लेषण केलं नाही आहे, ज्यामुळे या प्रकरणातील धक्कादायक माहिती उघड होऊ शकते. तपास सुरू असून डॉक्टर वळसंगकर यांनी आत्महत्या का केली याचे कारण शोधण्यासाठी गुंतागुंतीचे जाळे उघडण्यासाठी आता सध्या.